फुटला काय पाईप? हे बघा, ठिबक फुटली, फुटली ठिबक फुटली थोडीशी. हे बघा आता काही थोडंच आहे, पण त्याने प्रेशर कमी होतं पुढं पाईपांचं. लई मोठे पैसे होणार आणि लई मोठी रक्कम येणार, पण कमीत कमी आपल्या मतलबापुरते पैसे होतील. इथे एक फुटलं आहे बा, काय करावं त्याला इलाजच नाही आहे. आता जॉईंटर आणावं लागेल, जॉईंटर नाही राहिले ना. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण भरणं चालू केलेलं आहे, म्हणजे पाणी द्यायचं चालू केलेलं आहे पेरूला आणि झेंडूला. आज कांद्याला पण पाणी द्यायचं होतं, पण आज थोडं तापू द्या. थोडी जो खुरपणी झाल्यामुळं छोटं छोटं गवत होतं, ते पुन्हा चिकटण्याचे चान्सेस आहेत. एकदम जळून गेल्यानंतर पुन्हा टेन्शन नाही आहे की नाही. तर आज भरणं चालू केलेलं आहे आणि महाराष्ट्रातला तमाम झेंडू फार खराब झालेला आहे आणि आपलं नशीब एवढं चांगलं, आपला झेंडू टिकला आहे. फुटला काय पाईप? हे बघा, ठिबक फुटली, फुटली ठिबक फुटली थोडीशी. हे बघा आता काही थोडंच आहे, पण त्याने प्रेशर कमी होतं पुढं पाईपांचं. तर अशा प्रकारे आपला झेंडू टिकलेला आहे, राहिला आहे आणि अजून भरपूर फुलं आहेत. ह्या झेंडूच्या फुलाचे माझे कमीत कमी आतापर्यंत 4-5 तोडे झाले. आता सहावा तोडा होईल उद्या आणि दिवाळीला सातवा, तोपर्यंत टिकणार आहे. किती खराब झाला तरी महाराष्ट्रातले तमाम बाग खराब झाले, जे झेंडू उत्पादक आहेत त्यांना सगळ्याला माहिती आहे. माझ्या अंदाजानुसार 60-70 हजाराच्या पुढं पैसे होणार म्हणजे होणार. आतापर्यंत झालेत भरपूर आणि शेवटच्या 2 टप्प्यातले पैसे आज 60-70 रुपये फुल चालू आहे. याचाच अर्थ पैसे होणार म्हणजे होणार, त्यात काही शंका नाही. आणि झालेत पण. मला हे नाही सांगायचं की फार लई मोठे पैसे होणार आणि लई मोठी रक्कम येणार, पण कमीत कमी आपल्या मतलबापुरते पैसे होतील. इथे एक फुटलं आहे बा, काय करावं मित्रांनो. हे बघा, इथे एक फुटलंय, त्याला इलाजच नाही आहे. आता जॉईंटर आणावं लागेल, जॉईंटर नाही राहिले ना. अरे बापरे, आणावंच लागेल जॉईंटर. चला, जोपर्यंत भिजते बाकी बी भिजल आणि पुन्हा खतं सोडायचे, खतं सोडीपर्यंत येतो माघारी जाऊन. खाली कुठं फुटलं आहे का नाही? चाललंय ओके, खालच्या खालच्या वावराने बी ओके चाललंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं चाललंय काम. आणि मला मी व्हिडिओ टाकल्यानंतर भरपूर लोक म्हणले, दादा हे असं कसं होईल, याने तोटा होईल. बघा, अजून झेंडू चांगला आहे, दिसतोय का मित्रांनो? सध्या हे फुल बघायला मिळत नाही कुठं महाराष्ट्रात तमाम ठिकाणी. ठराविक लोकांचे जे नशिबान लोक आहेत त्यांनाच हे फुल बघायला मिळते, नाही तर फुलं फार डाऊन झालेत आणि रेट वाढलेले आहेत, पूर्ण झेंडूच्या बागा खराब झाल्यात. तर मित्रांनो, प्रयत्न आणि ती यश मिळते, याच्यात काही शंका नाही. एवढ्या पावसातही हे टिकलं, लोकांच्याला करप्याहून आऊट झाला पुरा झेंडू. आणि पेरू फार सुंदर आला बघा, काही फुटवे निघाले पेरूला, दिसले की मित्रांनो? आजपर्यंत तुम्हाला पेरू दिसले नसेल, हिरवे ज्यादा हिरवगार होते झेंडू आणि पेरू थोडा डाऊन राहायचा. हे बघा कसं काय सुंदर आहेत ना.
हे बघा मित्रांनो, किती फुटवे निघाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एका पेरूला 7 फुटवे निघालेत एवढ्या छोटा असताना. आणि ज्यावेळेस मी इथं बघा का, इथं बी 5-6 आहेत, पुन्हा याला बी 5-6 आहेत हो का, पुन्हा याला बी 5-6 आहेत हो का. सगळे झाडं सुंदर सुंदर झालेली आहेत. ही बघा, हे नवीन हे दिसतं तुम्हाला, एवढं भारी सुंदर झाड झालं. ही छोटा असताना खुडल्यानंतर खुडल्याचा याचा फायदा झाला. मला भरपूर मित्रमंडळ म्हणलं, मला भरपूर मित्र म्हणले की बाबा गुट्टे साहेब असं असं नसतंय, पेरू एवढं लवकर का खुडायचा. तर मला थोड्या आपले जे मित्र आहेत सबस्क्रायबर, ज्यांच्याकडे पेरू आहे 5-5 6-6 वर्षाचा, त्या मित्रांनी आपल्याला सहकार्य केलं, सल्ला दिला आणि त्यानुसार आपलं काम चालू आहे. लवकरच तुम्हाला सगळ्या आता खाली आंब्याच्या बागातला व्हिडिओ बनवायचा आहे. तिथं खुरपणी झालेली, गवत भरपूर होतं त्या भागात आणि पाऊस पण भरपूर होता, पाणी साठते तिथं. सुपर पेरू एकदम भारी व्हायला लागला आहे. थोडाफार अजून काही बारीक आहे, पण त्याला फुटवा असा फुटला आहे. हे बघा किती आता भारी की नाही बघा मित्रांनो, एकदम सुंदर असं झाड इथं बघा. अशा प्रकारे आपला पेरू आणि झेंडू चांगला आहे. आणि कांद्याची खुरपणी झाली बघा. आता सगळ्या महाराष्ट्रातला कांदा असा आहे तमाम, थोडा शेंडे वाळलेले. हे बघा, काही पाण्याने खराब झालेलं, पण आमचं काही खराब झालेलं नाही पाण्याने. भारी आहे पेरू आपलं, सगळंच पीक एकदम सुंदर आहे. बघा दिसते ना मित्रांनो तुम्हाला, हे बघा. मी काही लबाड नव्हतो बोललो त्याची व्हिडिओमध्ये. मला असं वाटत होतं छोट्या शेतकऱ्यांसाठी हा प्रयोग खूप छान होता आणि मी माझ्या मनात आलेली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्याच्यावर 4-6 कमेंट आल्या की दादा हे असं नाही होत, आम्ही पेरूचे बाग काढले, आम्ही झेंडू काढला. मला असं वाटतं त्यावेळी योग्य वेळी जर जेवण केलं भूक लागल्या वेळी तर तुम्हाला ते लागू होतं, पण आवेळी जेवल्यानंतर ते चरबी वाढण्याचं काम करतं आहे की नाही. चला शेवटी भाग्य, नशीब, कर्म ह्या गोष्टी आल्या, पण सगळ्यात पहिलं करणं गरजेचं आहे. आपण केलं म्हणून आपल्याला भेटलं. आणि मी जे म्हणलो आहे ना 5 ते 6 लाख रुपये एकरी मिळणार, ते मिळणार. त्याच्या पट्ट्यासहित आता मी घेऊन येणार पट्ट्या वगैरे सगळ्या त्याच्या, तुम्हाला सगळ्या त्याचं एक फाईल भरून तोटा झाला तरी सांगाल, नफा झाला तरी सांगाल, त्याच्यापेक्षा जास्त झालं तरी सांगाल, आणि काही अडचणी आल्या त्या बी सांगाल. त्याच्यानुसार शेतकऱ्यांना पण शिकायला मिळेल. आता मी जे बोललो ते खरं आहे का खोटं आहे? खोटं होणार नाही, कारण आम्हाला दरवर्षीचे रेट माहिती आहेत कांद्याचे. सध्याचा आम्ही गावरान कांदा करत नाही, उन्हाळा कांदा, लाल कांदा असतो. आणि लाल कांद्याचे रेट 100% 20च्या खाली कधी नाही येणार, हे मी लिहून देतो. डिसेंबर जानेवारीला 50-60च्या पुढं बाजार राहतील. आपला काय जाईल जाईल, पण राहतो बाजार, त्याच्यामुळं काही शंका नाही. कांद्याचे आणि झेंडूचे मुबलक पैसे होणार इथं. आणि राहिला पेरू, पेरूचं पुढच्या वर्षी या दिवसामध्ये तुम्हाला त्याचे रिझल्ट येतील. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.